श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, आपला भक्त परिवार एवढंच आपलं कुटुंब आहे का? अरे, ज्ञानेश्वर माऊलींनी काय सांगितलंय? हे विश्वची माझे घर. आपली संस्कृती काय आहे? वसुदेव कुटुंबकम. अरे, जगासाठी स्वप्न बघा, ज्यातून जगाचं भलं होईल. पण आपल्याकडे वेगळं स्वप्न बघण्याची शिक्षासुद्धा मिळते बरं का. अन शिक्षेला घाबरायचं की क्रांती घडवायची हे तुम्ही ठरवायचं आणि त्यावर तुमचं भविष्य ठरेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
मम हितार्थ तू किती तुझ क्षीण देऊ, हृदयी वससी परिनच.